पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आता आपल्या ह्या खोंड या खोंडाची आपल्याला माहिती सांगा की.
अ, हा खोंड आपण अं, सो ह्याच्यात नंदेश्वर भोसेमधून घेतला आहे. सोन्या बैलाची पैदास आहे, संग सोन्याची, त्या बैलाची पैदास आहे.
त्याचं वय किती आहे?
आत्ता हा तेरा महिन्याचा आहे, साडे तेरा महिन्याचा आहे आत्ता हा खोंड. गप.
आपण कधी घेतला होता याला?
आपण अं, घेऊन एक पाच सहा महिने, सहा सात महिने झाले असतील आपण घेऊन.
मग याच्या आईची काय डिटेल्स आहे?
आहे तिथली सोनी भोसेमधलीच आहे, ती सीतापूर खाणीची तिची आहे.
बर. मग तिचं काय दूध आणि खुराक काय माहिती?
अं, दुधाची काही एवढं आपली कल्पना नाही, पण तिने काही धार काढत होती, फक्त वासराला बाजवत होती तिने.
आता हा स्वभाव कसा आहे?
स्वभाव एकदम रागीट आहे, म्हणजे हा फार भयानक रागीट.
म्हणजे खिल्लार लाग
जसं त्याचा बाबा रागीट आहे तसा हा पण रागीट आहे. म्हणजे तुम्ही जेवढं त्याला माराल तेवढ्या स्पीडमध्ये ते अंगावर येतोय आपल्या.
बर. आणि ह्याचा काय खुराक चालू आहे?
त्याला सेमच जे नंदीला खुराक आहे, सातू वगैरे तीन, हे सर्व त्याला खुराक आहे.
मग
दूध आहे त्याला सकाळ संध्याकाळी म्हणून पाच लिटर दूध आहे.
मग देशी गाईचं दूध आहे का?
अं, नाही, म्हशी म्हशीचं दूध चालू आहे त्याला.
मग ह्याचा व्यायाम वगैरे कसा घेताय तुम्ही?
व्यायाम काय पवनी असते, छकड्याला झोपतो.
छकड्याला महा चालू आहे.
हा चालू आहे, चालू छकड्याला झोपतो चालू.
हा ब्रीडिंगसाठी घेतला आहे का ह्याच्यासाठी?
हा ब्लडिंगसाठीच ब्लडिंगसाठी घेतलेला आहे.
मग ह्याला कधी चालू करणार ब्रीडिंगला?
मग याला अजून तरी एक वर्ष जाईल, दात लावल्यानंतरच चालू करायचा.
ब्रीडिंगचं योग्य वय काय असते?
अं, कसं आहे आता कोणी तीन वर्षानंतर चालू करते, दुसरा झाल्यानंतर चालू करते, म्हणजे जशा त्याच्या ह्याच्यावर कोण आदतमध्ये पण चालू करतात. असं काही नाही, ब्लडिंगचं काय म्हणजे वय असं काही नाही आहे.
धन्यवाद.
हम्म.